हां, नमस्कार. मी सतीश प्रधान ज्ञानसाधना महाविद्यालयातील प्राध्यापिका सौ संगीता महेंद्र बाविस्कर. मी इंग्रजी विभागाची प्रमुख आहे आणि निबंध स्पर्धा जी सतीश प्रधान ज्ञानसाधना कॉलेजमध्ये आंतरमहाविद्यालयीन आणि निबंध स्पर्धेचे जे आयोजन केले आहे त्याची प्रमुख आहे. सतीश प्रधान सरांना आदरांजली अर्पण करण्यासाठी निबंध स्पर्धा आयोजित केली आहे. तिचे विषय आहेत ठाण्याच्या प्रगतीचा शिल्पकार श्री सतीश प्रधान सर आणि ठाणे व्हिजन 2047. या अंतर्गत आपण ठाण्यातील 40 ज्युनियर कॉलेजेसला ॲप्रोच केले आहेत. आत्तापर्यंत आपल्याकडे 1500 रजिस्टर एंट्रीज आलेल्या आहेत. महाविद्यालयातल्या एंट्रीज 1295 आहे आणि अदर कॉलेजेसच्या एंट्रीज आपल्याकडे जवळपास 17500पर्यंत आहे. तुमच्या ह्या माध्यमातून जर अजून विद्यार्थ्यांना तुम्ही आव्हान करू शकत असाल तर तुम्हाला विनंती आहे की तुमच्या ह्या माध्यमातून इतर कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांनाही प्रोत्साहित करा की ह्या निबंध स्पर्धेमध्ये ते सहभाग घेऊ शकतील. धन्यवाद.